हिंगोलीमध्ये अनेक सत्ताधारी लोकप्रतिनिधी आहेत, पण नागरिकांच्या प्रश्नांची त्यांना सोडवणूक करता आलेली नाहीये. काय मागण्या आहेत हिंगोलीकरांच्या?
खरं म्हणलं तर आज आमच्या हिंगोली जिल्ह्याचा दुर्दैव आहे की महाआघाडीचा सरकार असून तिन्ही मतदारसंघामध्ये सत्तापक्षातील आमदार आहे, परंतु आमच्या हिंगोली जिल्ह्याचा एकही प्रश्न यांना मार्गी लावता आला नाही. हे सगळे लोकप्रतिनिधी स्वतःच्या इस्टंटबाजीमध्ये परेशान आहे, त्याच्यामध्ये व्यस्त आहे. काही जे लोकप्रतिनिधी ते घरात बसून स्वतःचा घर भरण्यामध्ये परेशान आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये जर प्रामुख्याने बघितलं तर मोठ्या प्रमाणावर मटका, जुगार, गुटखा, देशी दारू हे मोठ्या प्रमाणात खुलेआम विक्री केली जात आहे. आणि जर शिक्षणाच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर हिंगोली जिल्हे शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये एकही मेडिकल कॉलेज नाही, एकही इंजिनियर कॉलेज नाही. त्यामुळे हिंगोलीतील आमचे विद्यार्थी, स्टुडंट हे दुसऱ्या बाहेरगावी नांदेडला, पुण्याला, मुंबईला जाऊन शिक्षण घेत आहे. हे असे आमचे दुर्दैव आहे. आणि आता आता नवीन एक प्रश्न निर्माण झाला की 8 दिवसापासून हिंगोली शहरामध्ये नल नाही आहे, नागरिक परेशान आहे, पियायला पाणी नाही आहे, तरी या लोकप्रतिनिधींना काही जाग आलेली नाही. आणि वरून आता आमच्या कयाधू नदीचा पाणी लोकप्रतिनिधी, काही सत्ताधारी पक्षातील लोक आमच्या जिल्ह्याचा हक्काचा पाणी हे नांदेडला घेऊन जात आहे, तरी आमचे लोकप्रतिनिधी मूग गिळून गप्प बसलेले आहे. आणि आपण जर बघितलं तर हिंगोली शहरामध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपण जाऊन बघा, तिथं सर्वसामान्य नागरिक जात आहे, पण ती सिव्हिल हॉस्पिटलची आजची अवस्था एकदम कचऱ्या कुंडीसारखी झालेली आहे, तरी हे लोकप्रतिनिधी नाही.
शैक्षणिक सुविधा नाही आहेत, आरोग्य सोयी सुविधा नाही आहेत, त्याचसोबत आता हिंगोलीचं पाणी.